ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेतील लोककल्याण पब्लिक स्कूलच्या आस्था नायकर व सेंट मेरी शाळेच्या देवांश राणे फलेंडर ग्रँड प्रिक्स या जागतिक स्केटिंग स्पर्धेमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे. राज्यातून आस्था आणि देवांश या दोघांचीच निवड या स्पर्धेसाठी झाली आहे. तर भारताच्या संघात एकूण बारा खेळाडू आहेत. ऑलिम्पिकमधील सुवर्णपदक विजेते विलेन बाटस्विंग दे यांच्या मार्गदर्शनाखाली राजस्थान येथे गत पंधरा दिवस दोघंही सराव करत होते. आस्था आणि देवांशला राज्य स्केटिंग संघटनेचे अध्यक्ष पुष्पेंद्र सिंग, श्रीपाद शिंदे, पवन ठाकूर यांचंही मार्गदर्शन भेटलंय. जागतिक स्पर्धेसाठी आस्था आणि देवांशला राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, kalyan पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड, प्राध्यापक लक्ष्मण इंगळे, छत्रपती पुरस्कार विजेते अंकुर आहेर, सुभाष गायकवाड यांनीही दोन्ही खेळाडूंना भेटून शुभेच्छा दिल्या. आस्था चार वर्षाची असल्यापासून स्केटिंग या खेळामध्ये सराव करत असून तिने अनेक स्पर्धा गाजवल्या. आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची झालेली निवड ही खरंच आमच्या कुटुंबासाठी आनंदाची बाब असून पुढेही तिने अनेक स्पर्धेंमध्ये सहभाग घेऊन यश प्राप्त करत देशाचं नाव उज्ज्वल करावं अशी प्रतिक्रिया आस्थाची आई सुप्रिया नायकर यांनी दिली आहे. तर देवांश स्केटिंग खेळात सुरुवात केल्यानंतर एवढी मोठी मजल मारेल ही अपेक्षा नव्हतीच. त्यांनी घेतलेली मेहनत आणि केलेला सराव कौतुकास्पद असून आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याची झालेली निवड हे त्याचंच फळ आहे. या स्पर्धेमध्येही नक्कीच यश प्राप्त करेल अशी मला खात्री असल्याचं देवांशचे वडील अविनाश राणे यांनी सांगितलंय.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.